नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्यात महायुती सरकार सत्तेवर येऊन आता महिना उलटून गेला. प्रथम मुख्यमंत्र्याच्या पदी कोणाची निवड करायची याच्यात बराच काळ गेला. त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आणि मग मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांचा शपथविधी पार पडला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार साधारण एका आठवड्यात होईल असं वाटत असताना तो लांबत लांबत गेला आणि थेट 15 डिसेंबरलाच मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर साधारण 1-2 दिवसात मंत्र्यांची खाते वाटप होते, पण तसं घडलं नाही. तब्बल एक आठवडा गेला. नागपूर येथील हिवाळी अधिवेशन संपलं आणि अधिवेशन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाचं खाते वाटप झालं. यावरून महायुतीपुढं अनेक अडचणी, अनेक समस्या, अनेक प्रश्न आहेत हेच दिसून आलं आहे. मंत्रिमंडळात पूर्वीची ज्या ज्या पक्षाकडे खाती होती तीच खाती त्यांच्याकडे आली आहेत. एका दुसरा अपवाद वगळला तर तसंच ते आहे. महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री म्हणून गेली 10 वर्ष आणि आता परत कारभार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच पाहणार आहे. तर अर्थ खातं हे अजित पवार यांच्याकडे झालं आहे. गृह, माहिती व प्रसारण आणि इतर खाती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. तर गेल्या मंत्रिमंडळात महसूल मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महसूल मंत्री पद न जाता ते आता चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे गेला आहे. गेल्या मंत्रिमंडळात गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील अशा दिग्गज नेत्यांकडे असलेली खाती आता दुसऱ्या मंत्र्यांकडे गेली आहे. आता हे मंत्रिमंडळाचं खाते वाटप झालं आहे. आता हे नवीन मंत्री एक दोन दिवसात मुंबईत आपल्या खात्याचा पदभार पण स्वीकारतील आणि इकडं महायुतीच्या तिन्ही नेत्यांपुढं आता कोणत्या जिल्ह्याला कोणता पालकमंत्री नेमायचा हा तिढा कायम आहे असं आहे. कारण त्याला कारणही तसे आहे. रायगड, ठाणे, नाशिक, पुणे, सातारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर इथं एकापेक्षा जास्त जण त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपणाला हवं असा मनसुबा त्यांच्या मनात आहे. मग इथं हा प्रश्न, हा तिढा सोडवायचा कसा, याबाबत या तिन्ही नेत्यात अधूनमधून चर्चा सुरू आहे. एक दोन दिवसात यावर सामोपचारानं सर्व मिटवण्यासाठी ते मग तिघही म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार एकत्र बसतील आणि मग कोणत्या जिल्ह्यासाठी कोण पालकमंत्री याची ते नावे जाहीर करतील. आणि मग थोडीफार हे जाहीर झाल्यानंतर खदखद खळखट्या होणार, पण पुढं हे सरकार व्यवस्थित चालत राहील असा एक अंदाज आहे. बघूया आता यात काय होते ते. इकडं नाराज असलेल्या छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यात अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला यश आलेलं नाही आणि ती नाराजी वरचेवर वाढतच असल्याचं दिसून येत आहे. आता यातून ते कसा मार्ग काढतात, छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला कसं शांत करतात याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं असेल. आणि मग खरंच आर्मस्ट्रॉंग छगन भुजबळ शांत होतात की आपलं बाहुबल दाखवून वेगळं काहीतरी करून दाखवतात, हेही आपल्याला पाहावं लागेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.